नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. उच्चभ्रू सोसायटीत जुगार खेळणारे तसेच कोयता, सत्तूर, लोखंडी पालघण अशी घातक शस्त्र बाळगणाऱ्या आरोपींना जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट 4च्या पथकाला यश आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे या कारवाया करण्यात आल्या आहेत. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत लोढा या उच्चभ्रू सोसायटीत छापा टाकून आरोपी अरुण खरोसे वयवर्ष 27, संजय कुमार गुत्तेदार वयवर्ष 30, संदीप वडमारे वयवर्ष 35, सुरेश माळी वयवर्ष 45, वमन सेनानी वयवर्ष 35, चित्रसेन घरवाडे सर्व राहणार हवेली तालुका यांना 79,550 रुपये रोख रक्कम व जुगार साहित्यासह अटक करण्यात आली आहे. तर तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत सोमाटणे गावाजवळ आकार फाउंड्री कंपनीच्या रस्त्यावर आरोपी सिद्धार्थ अनिल बोराडे वयवर्ष 19 राहणार तळेगाव दाभाडे यास लोखंडी कोयत्यासह अटक करण्यात आली आहे. जुन्या मुंबई पुणे हायवेवर आरोपी संचित परशुराम मुंगली वयवर्ष 20 राहणार देहू रोड यास लोखंडी पायगनसह अटक करण्यात आली आहे. तळेगाव दाभाडे येथील गावतळ्यावर तळेगाव दाभाडे येथील दोन विधी संघर्षित बालकांना लोखंडी सत्तूरसह अटक करण्यात आली आहे. गुन्हे शाखा युनिट 4चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भोसले, पोलीस नाईक सोडगीर, पोलीस हवालदार पवार, पोलीस शिपाई गुट्टे, गाडेकर, नांगरे, मुंढे, सुखदाने यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.